नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला बेकरीसारखी अगदी खुसखुशीत होणारी नानकटाई कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. मैद्याची नानकटाई बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, पाव किलो तूप घेतलेलं आहे, पाव किलो मी इथे पिठी साखर घेतलेली आहे. त्यासोबतच मी इथे अर्धी वाटी भरून बारीक रवा घेतलेला आहे, पाव वाटी भरून मी इथे बेसन घेतलेलं आहे आणि इथे व्हॅनिला एसेन्स घेतलेला आहे. त्या यातलं मी दोन तीन ड्रॉप्स टाकणार आहे. एक चमचा भरून मी इथे वेलची पूड घेतलेली आहे आणि चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. त्यासोबतच मी इथे काही बदामाचे काप घेतलेले आहेत. असे एका बदामाचे दोन भाग मी इथे करून घेतलेले आहेत, ते वरती डेकोरेटिव्ह करण्यासाठी. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक परात घेतलेले आहे, त्यामध्ये हे सर्व तूप मी पहिल्यांदा घालून घेते. मेल्ट झालेलं तूप आपल्याला नको, इथे घट्ट तूप हवंय. आता हे तूप पहिल्यांदा मी फेटून घेते व्यवस्थित. असं तळहाताने असं हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. या तुपाचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये पिठी साखर घालणार आहोत. हे पहा, आता इथे क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आपल्या तुपाला. असं क्रीमी टेक्स्चर यायला पाहिजे. जेवढं तुम्ही हे तूप आणि पिठी साखर फेटून घ्याल तेवढं चांगली तुमची नानकटाई एकदम खुसखुशीत होईल. आता आपण यामध्ये पिठी साखर घालूयात. पिठी साखरसुद्धा आपण यामध्ये मिक्स करून फेटून घेणार आहोत व्यवस्थित पुन्हा एकदा.
अजून थोडंसं मला हे फेटावं लागेल. तळहाताच्या साहाय्याने असं घासून घासून हे फेटायचं आहे. हे पहा, मस्त टेक्स्चर आलेलं आहे. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालून घेऊयात. मैदा घालते मी, रवा अर्धी वाटी रवा घेतलेला आहे मी आणि पाव वाटी बेसन, वेलची पूड, मीठ आणि दोन तीन ड्रॉप्स व्हॅनिला एसन्सचे घालूयात.
हे ऑप्शनल आहे. आता हे आपण या तुपामध्येच मिसळून घेऊयात, पण याचा आपण कणिक मळतो तसा गोळा करायचा नाही, म्हणजे मळून मळून नाही घ्यायचे, नुसतं हे एकजीव होईपर्यंतच आपल्याला हे मळायचं आहे. हलक्या हातानेच हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर मग मी आता हे एकजीव करून घेते सर्व सामग्री. यामध्ये मी पाव चमचा बेकिंग सोडा घालते आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घालते. ही नानकटाई आपण कढईमध्ये करणार आहोत, कुकरमध्येही करू शकता तुम्ही. यामध्ये पाणी किंवा दुधाचा वापर अजिबात करायचा नाही. जर हा गोळा मळला नाही गेला तर एखाद दोन चमचे तुम्ही तूप यामध्ये ॲड करू शकता. आपल्याला हे पीठ मळून मळून नाही घ्यायचं आहे, नुसतं एकजीव करायचं आहे, फक्त एक गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. मी असे दोन तीन गोळे पहिल्यांदा करून घेते, त्यानंतर मग सर्व गोळे एकत्र करून एका एकच मोठा गोळा बनवून घेते. इथे आपला गोळा इथे व्यवस्थित एकजीव करून झालेला आहे. आता आपण कढई प्रीहीट करायला ठेवूयात. या कढईमध्ये मी नानकटाई बेक करणार आहे. या कढईमध्ये मी असं स्टँड ठेवलेलं आहे. आता आपण गॅस चालू करूया. जाड बुडाची कढई आपल्याला यासाठी घ्यायची आहे. आता दहा पंधरा मिनिटं आपण ही प्रीहीट होऊ देऊयात, तोपर्यंत आपण नानकटाई बनवायला घेऊयात. नानकटाई ठेवण्यासाठी मी अशा प्लेट्स घेतलेल्या आहेत. याला थोडंसं मी तूप, अगदी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण नानकटाई बनवायला घेऊयात. नानकटाई बनवण्यासाठी मी असा चमचा घेतलेला आहे. या चमच्यामुळे काय होईल, आपल्या सर्व नानकटाई एकसारख्या होतील.
असं हलक्या हाताने गोल करायचं आहे. असा गोल झाला की आपण हलक्याच हाताने अगदी थोडंसं प्रेस करायचं आहे. हे पहा, आणखी थोडंसं प्रेस करूयात. हम्म. हे पहा, आता यावर मी एक बदामाचा काप लावते. इथे मधोमध ठेवून असं हलक्याच हाताने असं प्रेस करायचं, म्हणजे तो आतमध्ये जातो आणि प्लेटवर असं ठेवून घ्यायचं आहे. प्रत्येक नानकटाई ठेवताना आपण थोडी थोडीशी जागा ठेवायची आहे, कारण फुलल्यानंतर ते मोठे होतात थोडेसे, त्यामुळे ते एकमेकांना चिकटू नयेत, त्यासाठी आपण थोडंसं अंतर ठेवणार आहोत. हे पहा, आता यावर एक बदामाचा काप लावते. हे पहा, आता अशा प्रकारेच मी सर्व नानकटाई बनवून घेते.
हे पहा, प्लेट भरून माझे नानकटाई बनवून झालेले आहे. कढई आपण प्रीहीट करायला ठेवलेले आहे. आता ही प्लेट आपण कढईच्या स्टँडवर ठेवणार आहोत. कढईमधल्या स्टँडवर अलगद ठेवायचे आहे, कारण कढई आपली इथे गरम आहे. मधोमध सरकवून घ्यायची व्यवस्थित प्लेट आणि पुन्हा आपण यावर झाकण ठेवून देणार आहोत. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. आता आपण बावीस ते पंचवीस मिनटं हे असंच बेक होऊ देऊयात, परंतु पंधरा मिनटाच्या आधी आपण हे उघडून बघाय बघायचं नाही. हे बेक होत आहे तोपर्यंत आपण दुसरी एक प्लेट तयार करून घेऊयात. तुम्ही यावर हवे ते ड्रायफ्रूट्स डेकोरेशनसाठी वापरू शकता. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स लावायचे नसतील तर तुम्ही असे सुद्धा करू शकता, तेही खूप छान लागतात खायला. असं हलक्या हाताने गोल गोल करायचं, त्यानंतर हलक्याच हाताने असं प्रेस करायचं. हे पहा, इथे माझी दुसरी प्लेट झालेली आहे बनवून. इथे पंचवीस मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊयात. वाव, मस्त झालेत आपले नानकटाई. आता मी गॅस बंद करते आणि ही प्लेट काढून घेते. थंड झालं की तुम्हाला दाखवते कसे झाले. तोपर्यंत मी दुसरी प्लेट यामध्ये बेक करायला ठेवते. याला मस्त क्रॅक गेलेले आहेत, याचा अर्थ आपली नानकटाई इथे एकदम मस्त झालेली आहे. आता दुसरी प्लेटसुद्धा मी ठेवून घेते. आता पुन्हा आपण बावीस ते पंचवीस मिनिटांनी चेक करूयात. नानकटाई इथे थंड झालेले आहे. आता मी तुम्हाला एक काढून दाखवते. हे पहा, सुरेख रंग आलेला आहे. हे पहा, मस्त गोल्डन रंग आलेला आहे आपल्या नानकटाईला. आता मी अशा प्रकारे सर्व नानकटाई करून घेते. इथे आपली अगदी बेकरीसारखी खुसखुशीत अशी नानकटाई खाण्यासाठी तयार आहे. तुम्हीही अशी नानकटाई घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कढईमध्ये बनवू शकता. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. आजची ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद.